सत्तेच्या नशेत धुंद असलेल्या राजसत्तेला आपल्या विद्रोही साहित्याने शुद्धीवर आणणारे महान कवी पद्मश्री नामदेवजी ढसाळ यांचं कार्य संपूर्ण जगाला सर्वश्रुत आहे. मात्र भारतात चित्रपटांचे परीक्षण करणाऱ्या सेन्सॉर बोर्डाला नामदेवजी ढसाळ माहिती नसावेत हे आपल्या भारताचं दुर्दैव आहे. मोदी सरकारने कोणतीही बौद्धिक योग्यता नसताना आपल्या मर्जीतील निर्बुद्ध लोकांना अशा महत्त्वाच्या संस्थांमध्ये बसवल्यामुळे आपल्यावर ही वेळ ओढावली आहे. म्हणूनच सेन्सॉर बोर्डाचा मोदी सरकारचा निषेध करण्यासाठी नामदेव ढसाळ कोण या प्रश्नाचं सणसणीत उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनास प्रशांत जगताप, माजी आमदार श्री जयदेवराव गायकवाड, पंडित कांबळे, किशोर कांबळे, स्वातीताई पोकळे, चंद्रशेखर धावडे, गणेश नलावडे, पायल चव्हाण, नितीन रोकडे, रोहन पायगुडे, कुशल मोरे, रुपाली शेलार, सानिया झुंजार, जावेद शेख, फहीम शेख तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, माफी मागा माफी मागा माफी मागा माफी मागा माफी मागा माफी मागा.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.